नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आज अ, कराडमध्ये. कराडमधील वडगाव येथे एक अ, मोठ्या रकमेचं मोठं मैदान भरलेलं, तर तिथं मोठमोठे टॉपचे नंदी आलेले. अ, आत्ताच अ, गटातल्या सेमीसाठी पात्र झालेले नंदी पळाले आहेत आणि फायनल फायनलसाठी पात्र झालेत. असेच अ, नंदी आपण अ, बघतोय. असाच एक अ, ज्याच्या अख्ख्या महाराष्ट्रात अ, ख्याती आहे किंवा भारतात म्हणा, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अशी वाईकरांची एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल का त्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणतात, हे आज एक परत एकदा आपल्याला दाखवून दिलंय आणि फायनल साठी सुट्टा निकाल घेऊन फायनल साठी पात्र झालंय. अ, आपण बघू दादा काय म्हणतात. अ, दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, आपलं नाव?
माझं नाव संजय जाधव.
संजय जाधव. अ, काय आज रायफल कोणासोबत पळाली?
बैल शिरवड्याचा बैल आहे, लारा.
शिरवड्याकरांचा लारा.
हो, त्यावर पळाला.
काय आता किती याच्यात पळाली सेमीत?
गाडी तिसऱ्या सेमीत पळाली.
हा,
फायनलला झाली पात्र.
तिसऱ्या सेमीत पळाली. अ, गाडी कोणी पळवली?
गाडी अच्युत ड्रायव्हर.
आजचे ड्रायव्हर.
हो, रेटरज.
आपली रायफलची गाडी आजच्या ड्रायव्हरच पळवतात का?
ह्या भागात असेल तर अच्युत हाणतो, कधी लांब मोठं मैदान तिकडे आपल्या भागात असेल तर अच्युत हाणतो, सनी ड्रायव्हर हाणतो, छोटे असतो, विशाल ड्रायव्हर असतात.
म्हणजे आजच्या ड्रायव्हरांनी आज मारली.
हा,
अ, गाडीला काय स्पीड लागलं झालं?
चांगली गाडी पळली, दोन्ही बैल चांगली पळली.
चांगली गाडी पळाली. अ, लारा बरोबर नियोजन कोणी केलेलं?
ते काल नियोजन झालंय अचानक, जरा मैदानाचं अचानक नियोजन झालं.
अचानक नियोजन झालं.
हा,
अ, काय सांगताल आजचं मैदान कसं पार पडतंय?
मैदान ह्यांचं मैदान वडगावचं मैदान म्हणजे चांगलंच पार पडतंय. मागच्या वेळेस सुद्धा पाच लाखाचं मैदान घेतलंय, ते पण मैदान त्यांनी एक, एक नंबरच करून दाखवलं ना.
हम्म.
आता हे पण मैदान आता सेमी झाल्यात तोपर्यंत एक नंबरच आहे आणि हे मैदान शेवटपर्यंत एक नंबर होणारच.
हा, अ, मागचं मैदान झालं तेव्हा पण अ, अ, मला वाटतं मागच्या वेळेस मैदान झालं मोठं, तेव्हा पण तुम्ही फायनलला राहिलेलाच,
हो, मागच्या वेळेस पाच नंबर केलता.
पाच नंबर केलेला. अ, मोठे मैदान असले की अ, काय विषय काय होत असं रायफलला की मोठ?
काय दोन तीन मैदान बैलांना मार खाल्ला आता बा, म्हणजे मोठी मैदान म्हणजे आता त्या दिवशी कोरडोला गेलतो, बैल जरा ठेसकाळा पट्टीत अडकून पडला, तर दोघा तिघांना केलं पण बैलासाठी पण बैल गुलालात नसल्यामुळे मोठी बैलवाले पण नाही देत.
हा,
आपला पण बैल मोठा जाईल त्याचा विषय नाही, पण गुलालात बैलाला जर गुलाल नाही लागला तर बैलवाले देत नाहीत. मग जरा आमचं दोघांचं सचिन शेटचं माझं बोलणं झालं रात्री, बाबा मैदान मोठं आहे पण आपला बैल त्या मैदानात काय काय ना, आपण गटाला का मार खाणार, पण त्या मैदानात आपल्या बैलाचं नाव माईकवर तरी पुकारलं पाहिजे.
हम्म. हा, हम्म.
म्हणून रात्री मला वाटतंय आम्ही एक आठ वाजता नियोजन केलं हे काल.
आठ वाजता म्हणजे अचानकच नियोजन झालं.
हो, अचानक. आणि सकाळी तर निघालो आम्ही पाच वाजता सकाळी निघून आलो.
आणि अ, मन सकाळी. हम्म.
आता काय गाडी पळाली फायनलला पात्र झाली.
पण तुम्ही म्हणता की अ, मो- आता सगळ्यांना तर माहिती आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आहे रायफल, आणि सगळे जिथं मोठं मैदान असेल तिथं तो कायम फायनलला आहे, गुलाला आहे किंवा एक नंबरच आहे डायरेक्ट. पण तुम्ही जे आता जे हा
बैलानं म्हणजे जे जे रेकॉर्ड केलं ना, बैलानं जे रेकॉर्ड केलं ना ती मैदान कुठलंच बारकं नाही. कुठलं महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी म्हणा आणि मोठ्या रकमेचे मैदान आहे.
हम्म. हम्म.
म्हणून आम्ही त्याला असं कधीच म्हणत नाही मोठ्या मैदानाचा मोठा असतात. आम्हाला जे जनतेनं, मैदानानं, सगळ्या प्रेक्षकांना पदवी दिलेली आहे.
पदवी दिलेली आहे. अं, प्रेक्षकांचं प्रेम आहे किंवा म्हणा नाही का आपल्या नंदीवरचं प्रेम आहे पदवी, कारण का त्याला ती बाल अशी केलंय की आहेच तो त्या पात्रतेचा बैल आहे किंवा अक- नाही का अं, मोठ्या ह्याच्यात अं, पळतोय किंवा मोठ्या मैदानात फायनलला राहतोय, त्यामुळेच त्याला पदवी दिलाय.
हो,
पण तुम्ही म्हणताय की आता दोन चार मैदान गुलालात नाही राहिला की अं, बैलाला पायऱ्याला त्रास देतो, काय म्हणताल?
तिकडे नाही, त्याचा काय विषय काय नाही, त्याचा विषय काय नाही.
हा
बैलाचा, बैलाला का नाही, बैलाला मैदानात मोठं मैदान असलं ना कुठला बी बैल घेऊन प- बैल गुलालात राहणार शंभर टक्के.
हा हा.
म्हणजे त्याला एखाद्यानं चांगला टॉपचा पायरा गळ्यात नसला तरी सुद्धा.
पण तुम्ही काय म्हणताय की आता दोन चार मैदान गुलालात नाही म्हणजे लगेच पायऱ्याला अडचण येतात.
हा
एवढं नाव असून पण पायऱ्याला का अडचण येत असतात?
हा
की अं, मोठ्या मस्तादाचा मोठा मानकरी आहे, तुम्ही नाही पदवी दिली तरी प्रेक्षकांनी दिले, पण तुम्ही सांगताय की चार पाच मैदान गुलालात नाही राहिलाय की नाही का आपण विचारलं दुसऱ्यांना की पायरा द्या पायरा द्या, तर थोडं पायऱ्याला अडचणी येतात का असं?
शंभर टक्के. कसं वाटतंय म्हणजे आता जी दोन तीन चार पाच नंबरचे बैलवाले आहेत, मुलाखती बैलवाले देतात की बाबा आम्हाला पायऱ्याला अडचण येते.
हम्म. हा. हम्म.
माझं म्हणणे ना त्यांनाच अडचण येते. जी बैल मोठे आहेत एक नंबरवाले ती त्यांना सुद्धा पायऱ्याला अडचण येते.
हम्म.
एक दोन मैदान मार खावा तुम्ही, इथे एक नंबर करून जावा आज मैदानात, तुम्हाला पुढच्या मैदानात तुम्ही मार खाला तर तुम्हाला तिसऱ्या मैदानात बैल नाही भेटणार,
असं पण आहे.
असा विषय होतो.
फक्त म्हणजे
माणूस पैरा करताना चालूला गुलालात कोण राहिला, ह्या मैदानात गुलालात राहिलेला बैलालाच पुढच्या मैदानात पैरा होतोय.
म्हणजे मोठं नाव महत्वाचं नाही या क्षेत्रात, जो पळतोय त्याच
आता जो पळतोय आणि ज्याला गुलाल आहे त्यालाच आता महत्व आहे.
हम्म. त्यालाच महत्व. आणि रायफल अशी आहे की त्याला महत्व ह्याच्यामुळेच आहे की ते कायमच गुलालात आहे आणि दोन तीन मैदान मार खाल्ला म्हणजे काय आपण अस्तित्व संपत नाही, कारण का परत त्याच बाउन्स बॅक होतो आणि त्याच वेगाने बैल परत एकदा आपलं अस्तित्व सिद्ध करून दाखवतो.
कायमच गुलाल त्याचा म्हणजे आता विषय कसा आहे, आता एवढ्या मैदानात आता आम्ही दोन मैदान मार खाल्ला, आता एवढ्या मोठ्या मैदानात येऊन माणसांना काय वाटलं की बाबा तो त्या बैलावर गाडी राहायची नाही राहायची.
हम्म. हम्म.
आम्ही कधीच भेट नाही कुठल्या मैदानाला, आमचं गटाला मार खाऊ द्या आम्ही, पण आम्ही त्या मैदानात येणार.
हम्म. हा
मैदान नामांकित आहे, आपला बैल नामांकित आहे, आपला बैल त्या मैदानात गेलाच पाहिजे.
हा
मग पुढचा विषय काय काय ना
हा ते आहेच. म्हणजे एकंदरीत आपल्या आपला बैल कितपत पळतोय हे आपल्याला तर समजतच, काय विषय नाही.
शंभर टक्के
किती टॉपची नंदी असली तरी आपल्या बैलाची स्पीड आपल्याला माहिती.
माहिती आहे आपला बैल काय करू शकतो आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आपण मोठं मैदान असलं ना कधीच कसं होत नाही. गळ्यात कुठला बी बैल असू दे, आपल्या बैलावर आपला विश्वास आहे, आपल्याला माहिती आहे, आपल्याला गुलाल ठेवतो का ठेवतो.
आता एवढं मोठं तुमची रायफल एवढी मोठी आहे, अख्खी दावणच तुमची मोठ्या बैलांची आहे, तुम्हाला जर पैऱ्याला अडचण येत असेल तर गरिबांचं काय सांगताल बघ?
अहो, तोच विषय आहे. मी काय म्हणतोय, तुमचा बैल किती पण मोठा असू द्या, तुम्ही फक्त गुलालात पाहिजे.
हम्म.
तुमचा एक पाच सहा नंबरचा नाही, तुम्ही वर्षात एकदा गुलालात राहा, त्या बैलाला दुसऱ्या मैदानात पायरा होणार.
हम्म. हम्म.
पण तुम्ही जर गुलालात नाही राहिला तर तुम्हाला पायरा नाही होणार.
बैल गुलालात पाहिजे तेव्हा शंभर टक्के पायरा होतोय असा विषय आहे.
बैलगाडी क्षेत्रातले हे सत्य आहे की ज्याचा पळतोय मग त्या त्यासोबतच पायरा होतो.
तोच विषय होतोय,
मग फक्त देतो देतो हे तोंडावरचे शब्द आहेत का?
तोच विषय असतो. आपण किती कोणाला मदत करा, काय माणसं म्हणतात नाही दिली दिली, काय काय माणसांना आपण दिल्यात पहिलं, भरपूर जणांना दिलेत.
हम्म. हा.
आता पण आपण चालूच केलं. आता आता इथनं पुढे आम्ही चेष्टा करत नाही तुम्हाला.
हम्म.
आता एक दोन तीन मैदान बघाल तुम्ही. आम्ही आता परवा दिवशी घरची गाडी आणली, इकडं सोलापूर जिल्ह्याला गेलतो कुर्डूला.
कोरडो माडा. हा,
हा तिथे गेलतो घरची गाडी घेऊन. काय नाही पायरा नसला तर आमची घरची गाडी पळते, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि
मला वाटतं सिकंदरच पळतो का मग?
सिकंदर पळतो घरची गाडी ना. ही बैल अशी आहेत की एखाद्याला जर दाखवून द्यायचं म्हणलं ना की ते एखाद्याला सांगून गाडी मारायची म्हणलं ना तर मारणार का, तर मारणार सांगून गाडी
हा. हम्म. म्हणजे जिद्दीला पेटलं की गाडी मारणारच.
शंभर टक्के. कोणी ईर्षेला जर एखाद्या गेलं मग त्याचा कार्यक्रम आपण शंभर टक्के करणार.
हम्म. असं आहे. अं, दावणीचा तुमचा छोटा हत्यार पण सिकंदर आता बहुचर्चित आहे, सगळीकडे दिसायला लागले.
सिकंदरला बैल जर पुरला ना सिकंदरला इथंच मागच्या वेळेस मला वाटतंय कुठला बैल घातलेला तो आपण तेजा घातलेला ना, तेजा घातलेला तो दारपुडीचा बैल इथं मागच्या वेळेस पण चांगला पळाला, आता पण चांगला पळाला.
हा. हम्म. हा.
बोळा शंकरवर गाडी होती, कडेनं गाडी होती शंकर सकाळी कटाला मार खाल्ला, पण गाडी चांगली पळाली.
हा. हम्म.
त्याचा पण तो पण दोन्ही खांदी पळतोय, दोन्ही खांदी एक खांदी आतला बैल आता आम्ही दोन्ही खांदी बाहेरून केला.
अं, त्याला हरिण यामुळेच म्हणतात का?
शंभर टक्के दिसाय पण तसाच आहे, अंगाला पण शरीराला पण तसाच आहे, असा विषय.
हा. अं, चला फायनल साठी आपल्याला काही शुभेच्छा याची गरज नाही, कारण मोठ्या मैदानात गाजवतोयच नाव, कारण तरी पण तुम्हाला एकदा फायनल साठी खूप खूप शुभेच्छा आणि आपल्याला परत एकदा तोच विक्रम काढायचा आणि आपली रायफल दिसेल हीच सदिच्छा.
शंभर टक्के.
अं, धन्यवाद.
धन्यवाद.